बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर नागपूर ना वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या नागपूरच्या वतीने व बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची चर्चा बैठक शेषरावजी घरत यांच्या निवासस्थानी सुरू आहे. तरी तसेच स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझ्या न प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना सुद्धा माझ्या प्रणाम. आपली लाडकी मातोश्री वाराणसी आई हे सुद्धा उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझ्या प्रणाम. व भुयार परिसरातील मार्गदर्शक आणि माझे सुद्धा मार्गदर्शक दिलीपजी वाणी यांना सुद्धा माझ्या नमस्कार. आणि आदरणीय मंच व सेवक सेविका, बालसेवक, बाल बालगोपाल व बालसेविका यांना सुद्धा सर्वांना माझा नमस्कार. हॅलो, माझे एक छोटेसे अनुभव आहेत, ते त्यागाच्या कार्याच्या अगोदरचे आणि त्यागामधले. आम्ही त्याग करायसाठी साहेबांना साहेबाकडे गेलो, मी वाणी साहेबाकडे, आणि त्यांना म्हणलं आम्हाला त्याग पाहिजे. आणि त्यांनी मला सांगितले की तू अकरा दिवसाचे साफसफाईचे कार्य कर, आणि आम्ही सुरू केले. माझा धंदा होता गाड्याचा, बोलेरो पिकअप गाडी होती आणि एक सुमो गोल्ड होती. तर आमचे कार्य होते बंद. अगोदरचे मार्गदर्शक होते, त्यांचा पद गेला. त्याच्यानंतर आमचे एक कार्य होते बंद, कमसे कम दीड ते पाऊण दोन वर्ष बंद होते. तर अनुभव म्हणजे असा आला की आमचे कार्य बंद असल्यामुळे मला यशच नव्हता.
येसच नव्हता येत. नंतर काही दिवसानंतर मला आठवलं की आपण वाणी साहेबाकडून आपले कार्य चालू केले पाहिजे. तेथपर्यंत कार्य करा कार्य चालू करायच्या अगोदरपर्यंत मला अशी परिस्थिती आली की माझ्या गाड्या वगैरे विकायला लागल्या. त्यानंतर अगोदर गाड्या वगैरे विकल्या, त्याच्यानंतर मी ना वाणी साहेबाकडून कार्य चालू केले आणि तीन ते चार महिने कार्य केले आणि त्याग सुरू के त्यागसाठी त्यागासाठी गेलो आम्ही. गेलो तर साहेबांनी अकरा दिवसाचे साफसफाईचे कार्य दिले आणि त्या साफसफाईच्या कार्यामध्ये असा प्रस्ताव आला माझ्या माझ्यासमोर की माझ्याकडे मजूर मजूर लोक होते दोनही गाड्यामध्ये, त्यांचे मला कमसे कम साठ एक हजार रुपये द्यायचे आहेत आणि आपला सेवक आहे तो मांडरच्या होळमे म्हणून, त्याच्याकडे ते पैसे आहेत. तर त्यांनी त्यांनी काही पैसे मला दिले नाही आणि मी त्या लेबरचे पैसे काही दिलो नाही. तर असा अनुभव आला की जर या त्यागाच्या कार्यामध्ये जरी तुझ्याकडे पैसे वाले आले तर नंतर काय करशील, नंतर काय करशील असा प्रश्न आला. तर मी विचार केला विचार केला की आता काय करू, जर त्यागाच्या कार्यामध्ये जर पैसेवाले जर माझ्या घरी येतील आणि माझ्याशी भांडण करतील तर मी काय करणार असा विचार आला. माझे मित्र आहेत, आमचे सेवक, त्यांचे त्याग झाले आहेत, अमोलजी गोंगल पांजरेपारचे, भुयार परिसरातलेच आहे. मी त्यांना फोन लावला, दादा म्हणलं असा असा प्रश्न येऊन पडला माझ्या मागं माझ्या त्यागाच्या कार्याच्या अगोदरच, तर काय करू? ते म्हणते तू कशाला घाबरतेस म्हणते, तुझा भगवंत आहे म्हणते तुझ्यापाशी, तू त्याला सांग म्हणते आणि आपले कार्य कर म्हणते, तू भगवंत आहे म्हणते सांभाळणारा म्हणते, तू कशाला घाबरतेस म्हणते. आणि त्यांनी मला हिंमत दिली. त्याच्या बादमध्ये मी ना कार्य चालू केले कार्य चालू केले आणि भगवंताला एक ठेवलं की भगवंता माझ्या घरापर्यंत एक बी पैसेवाला माझ्या घरापर्यंत आला नाही पाहिजे अशी विनंती केली. मग माझे त्यागाचे कार्य चालू झाले, त्यागाचे कार्य चालू झाले आणि आमचा त्यागाचा हवन सुद्धा झाला, पण मला एक बी पैसेवाल्याचा फोन आला नाही, एक बी पैसेवाल्याचा फोन आला नाही. तेव्हाच मला वाटलं की हे भगवत कृपा खूप महान आहे आणि हे भगवत कृपा जागृत आहे आणि आता या दोन चार दिवसामध्ये ते पैसा गोळा करून सने मी ज्याचे पैसे त्यांना देणार देणार सुद्धा. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.